तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेंडरविषयी काही महत्त्वाची माहिती देणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तुम्ही बघितला असेल, परवाच्या दिवशी आपल्याला वेंडर सिलेक्शन करण्यासाठी लिस्टमध्ये तीन कंपन्या ॲड झालेल्या होत्या. G K company, C R I कंपनीने अजून एक कंपनी आपली ॲड झालेली होती. परंतु शेतकरी भावांनो, काल याच्यामध्ये आणखीन दोन कंपन्या ॲड झालेल्या आहे. त्या म्हणजे एक ओसवाल कंपनीचा पंप आहे आणि दुसरा आपला राईट वॉटर कंपनीचा पंप आहे. तर बऱ्याच शेतकऱ्याच्या मनामध्ये असा प्रश्न पडला की आता ज्या कंपन्या आहेत त्या याच्यामध्ये ॲड व्हायला चालू झालेल्या आहे, परंतु शक्ती कंपनी ही कधी ॲड होणार आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपल्या ज्या तीन कंपन्या ॲड झाल्या होत्या, जी के कंपनी आणि सी आर आयची कंपनी आणि अजून एक कंपनी ॲड झालेली होती भावांनो. तर त्याच्यामध्ये ज्या कंप ज्या शेतकऱ्यांनी सी आर आय कंपनी आणि जी के कंपनी अशा निवडल्या होत्या, त्या शेतकऱ्याच्या मनाला मनामध्ये असा प्रश्न पडू राहिला की आपण थोडं थांबलो असतो तर आपल्याला आणखीन ब बऱ्याच चांगल्या कंपन्या भेटल्या असत्या. परंतु भावांनो, सी आर आय कंपनी पण ही चांगली नामांकित कंपनी आहे. याचा स्ट्रक्चर तुम्ही बघितलेच असेल, आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवला आहे. सी आर आय कंपनीचा पंप जो आहे तो पण चांगला पाणी मारतो, जी के कंपनीचा पण पंप चांगला पाणी मारतो. परंतु भावांनो, राईट वॉटर ही कंपनी खूप चांगली आहे.